गोव्यात कायद्यानं बंदी असताना देखील दिल्ली, महाराष्ट्र आणि कर्नाटकातून गायीच्या मांसाची तस्करी सुरू असल्याचं उघडकीस आलंय. त्यामुळं goa police आता अलर्ट मोडवर आले आहेत. प्रत्येक नाक्यावर आणि रेल्वे स्थानकांवर police करडी नजर ठेवून आहेत. अशीच करडी नजर ठेवलेल्या पोलिसांना मोले तपास नाक्यावर तब्बल एक हजार आठशे किलो इतक्या मोठ्या प्रमाणात गायीच्या मांसाची तस्करी सुरू असल्याचं आढळून आलं. हे मांस एका टेम्पोमधून बेळगावमधून गोव्यात आणलं जात असताना पोलिसांनी चालकाला रंगेहात पकडलं. हा साठा जप्त करण्यात आला असून चालकाला अटक करण्यात आली आहे. दरम्यान गाय कापण्यावर गोव्यासह महाराष्ट्र आणि कर्नाटकात देखील बंदी आहे. पण महाराष्ट्र आणि कर्नाटकातून गायीची वाहतूक करून कर्नाटकात त्याची बेकायदेशीरपणे कत्तल केली जाते. तिथून हे मांस गोव्यात पुरवलं जात असल्याचं प्राथमिक तपासातून आढळून आलंय. त्यामुळं goa, महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या पोलिसांना एकत्र प्लॅन करून हे रॅकेट उद्ध्वस्त करावं लागेल अशी प्रतिक्रिया सध्या उमटत आहे. दरम्यान मोले तपास नाक्यावर पकडलेल्या चालकाला दोन महिन्यांपूर्वी देखील पकडण्यात आलं होतं. मात्र जामिनावर सुटल्यानंतर त्याचा हाच धंदा सुरू असतो असं आता लक्षात आलंय. शिवाय बेळगावच्या आसपास गायींची कत्तल सुरू असताना स्थानिक police यंत्रणा काय करत आहे असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.